badlapur यौन अत्याचार प्रकरणातील संशयित आरोपी अक्षय शिंदेच्या encounter बाबत मोठी बातमी आता समोर आली आहे. सोमवारी बॉम्बे उच्च न्यायालयात सादर केलेल्या तपास अहवालानुसार शिंदेच्या encounter साठी 5 पोलीस अधिकारी जबाबदार असल्याचे स्पष्ट झाले आहे. 24 वर्षीय अक्षय शिंदे, जो बदलापूरमधील एका शाळेत अटेंडंट म्हणून काम करत होता, त्याला ऑगस्ट 2024 मध्ये दोन अल्पवयीन मुलींच्या शौचालयात लैंगिक छळ केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. 23 सप्टेंबर रोजी चौकशीसाठी नवी मुंबईतील तळोजा जेलमधून हलवले जात असताना पोलिसांच्या गोळीबारात त्याचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी सुरुवातीला दावा केला होता की शिंदेने एका पोलिसाच्या पिस्तुलावर ताबा मिळवून त्यांच्यावर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे आत्मसुरक्षेसाठी त्यांनी गोळीबार केला. मात्र ठाणे मॅजिस्ट्रेटने सादर केलेल्या अहवालात वेगळेच वास्तव समोर आले आहे. अहवालातील मुख्य मुद्दे असे होते की शिंदेच्या मृत्यूच्या वेळी घटनास्थळी ठाणे crime ब्रँचचे वरिष्ठ निरीक्षक संजय शिंदे, सहाय्यक निरीक्षक निलेश मोरे, हेड कॉन्स्टेबल अभिजित मोरे आणि हरीश तावडे यासह एक पोलीस चालक उपस्थित होते. अहवालानुसार पोलिसांना परिस्थिती बळाचा वापर न करता हाताळता आली असती, मात्र त्यांनी चुकीची कृती केली. फॉरेन्सिक सायन्स लॅबच्या अहवालानुसार ज्या पिस्तूलवर शिंदेने ताबा मिळवण्याचा दावा केला होता त्यावर शिंदेच्या बोटांचे ठसे आढळले नाहीत. शिंदेच्या पालकांनी न्यायालयात याचिका दाखल करत दावा केला होता की त्यांच्या मुलाची हत्या ही बनावट encounter होती. तपास अहवालाने त्यांचा आरोप बळकट केला आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि नीला गोखले यांच्या खंडपीठाने अहवाल पाहून टिप्पणी केली आहे की तपास अहवाल आणि फॉरेन्सिक निष्कर्षानुसार मृतकाच्या पालकांचा आरोप योग्य वाटतो. 5 पोलीस अधिकारी शिंदेच्या मृत्यूसाठी जबाबदार आहेत. तर राज्य सरकारला आता या अहवालाच्या आधारे FIR दाखल करण्याचे निर्देश देण्यात आले असून पुढील तपास CID द्वारे केला जाणार आहे. ह्या सगळ्या प्रकरणातून एक गोष्ट मात्र प्रकर्षाने जाणवते की अत्याचारी, खुनी, बलात्कारी यांना शिक्षा होण्यासाठी 5 ते 10 वर्षांचा कालावधी लागतो. शिवाय पोलीस तपासातील कच्चे दुवे याचा फायदा आरोपीचे निष्णात वकील घेतात आणि बऱ्याच वेळा आरोपीची सुटकाही होते. किंवा फाशीची शिक्षा झालेला आरोपी वेगवेगळ्या याचिका दाखल करून शिक्षा लांबवतो व त्यानंतर फाशीचे रूपांतर जन्मठेपेत करून घेण्यात यशस्वी होतो. याला न्याय म्हणायचे का? पीडिताला उशिरा मिळालेला न्याय हा एक प्रकारे पीडितांवर अन्यायच होतो. तर अशा काही अपडेट्ससाठी पाहत रहा APH Times. मी प्रज्ञा पाटील, धन्यवाद.